नमस्कार, जय सारथी. सभी सर्व माझे मनपा शहर बस सेवेतील ड्रायव्हर भाऊ आणि महानगरपालिका नागपूर येथील समस्त कंत्राटी कामगार यांना माझा सन्मानपूर्वक जय भीम. तो मी ना याच्यासाठी फोन केला, व्हिडिओ बनवला भाऊ, खास या स्पेशली नागपूरवाल्यासाठी आहे. तर तुम्हाला आता ह्या अधिवेशनात जो मुद्दा गाजला आहे, तर हा मुद्दा काही स्वास्थ्य, शिक्षा, आरोग्य, बेरोजगारी याच्यावर तर नव्हताच, पण नागपूरचे जे मोठे मोठे आमदार खासदार आहेत, हे लोक तुमच्यासाठी तर काही बोलले नाही या अधिवेशनात, तर कधी बोलतही नाही. पण तुकाराम मुंढे साहेबाले कोणी ओळखत नाही असं काही आहे नाही. तुकाराम मुंढे साहेबांना यायचे भ्रष्टाचार थांबवले, पुन्हा झाले नाही पाहिजे याची कोशिश केली त्यानं आणि ते प्रत्येक क्षेत्रात करत राहते. म्हणून त्याच्या 20 वर्षात एवढ्या बदल्या झाल्या. आता तर ताजं उदाहरण सांगतो, किसना खोपडे यांना मागणी केली का यायले बदली करा. त्याचं कारण काय होतं, तुम्ही न्यूजा पाहिला असाल, अवैध भरती झाली होती महानगरपालिकेत. त्याच्यात खोपडे साहेबाचा मेवना होता साळा, त्याला ड्युटीवर लावलं होतं. तर या सर्व इनलिगल भरत्या ठरवण्यात आल्या आणि मुंढे साहेबांना त्याले ड्युटीवरून काढलं. प्रकरण कोर्टात गेलं, कोर्टातही मुंढे साहेबांतर्फेच निकाल लागला. पण यायची अंगार झाली ना बीजेपी वाल्याची. मग कृष्णा खोपडे, आपले दटके साहेब, सर्वात पहिले तर संदीप जोशी साहेब, त्यांना आरोप केले. आपण लोकांवर बोट उचलतो एक, पण तीन बोट हे लोकायले सांगतात आपल्याकडे आहे, पण नेते याच्याकडे लक्ष नाही देत भाऊ. आज नागपूर महानगरपालिकेत एवढा भ्रष्टाचार माजला आहे, हे कोणामुळे माजला आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या हक्कासाठी बोलत नाही, त्याचा साळा होता म्हणून तो आयुक्तावर भिडला. मग तुमच्या युनियन उघडते, कामगार युनियन, भारतीय महासंघ, राष्ट्रवादी महासंघ, शिवसेना महासंघ, काँग्रेस महासंघ, मनसे महासंघ, मग अधिवेशनात तुमचे मुद्दे काऊन नाही गाजत हो? नवरात्रात दिवाळीत हे लोक तुमच्यासाठी स्ट्राईक करते ना, तुम्ही बी मार त्याच्यासोबत उभे होता. नाही आता खोपडे साहेब आले ना, हे साहेब आले ना, ते साहेब आले ना, दटके साहेब आले, आता आमचं भलं होईल ना, आम्हाला वेतन भेटन ना, आयोग भेटन.
लॉलीपॉपवर लॉलीपॉप देताना तुम्ही चिवत्या बनवताना चिवते हो, तुम्ही चिवते आहात. आंदोलन उपोषण 2009 मध्ये आम्ही नाही केलं, मनपा शहर बस सेवा राष्ट्रीय कर्मचारी संघटना. कायसाठी? का तुमचं भलं झालं पाहिजे. आता ह्या बीजेपी वाल्याले अंगार लागली मुंडे साहेबांमुळं, कारण का त्याईनं इमानदारीनं काम केलं, यायचं पितळ उघडं पडलं. माय म्हणणं असं आहे का एवढं सर्व आपल्याला दिसू नये, आपण यायच्या जाळ्यात फसतो काहून? देवानं बुद्धी दिली आहे ना भाऊ आपल्याला, आपण ड्रायव्हर आहो ना, विदाऊट नकाशानं चालत होतो ना नागपूर ते दिल्ली, रस्ता विचारित नाही, बोर्ड वाचून अनपढ बी माणूस जाईना, एवढं दिमाग ड्रायव्हर राहते. आता कुठं गेलं आपलं दिमाग? नागपूर महानगरपालिकेत कंत्राट पद्धती हे ह्या नेत्याच्या भ्रष्टाचारामुळे चालत आहे, एवढं लक्षात घ्या. आणि हे भ्रष्टाचारी नेते तुमच्यासाठी कधीही तुमच्या भविष्यासाठी चांगलं करणार नाही, कारण का यायच्या तिजोऱ्या भरणार नाही. म्हणून वीर सारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन मार्फत आता नागपुरातून आपण कायदेशीररित्या आंदोलन उपोषण न करता कोणाच्या बालालाही धक्का लागणार नाही या पद्धतीनं संविधानिकरित्या कंत्राटी पद्धती आपण बंद करू शकतो आणि होणार हे. त्याच्यासाठी फक्त कागदोपत्री पुरावे पाहिजे नाही का तुमचं कोणत्या पद्धतीनं शोषण झालं, तुमचं किमान वेतन भेटते, तुमच्या पेमेंट स्लिप, नियुक्त्या, हे ते. आज 60 वर्षाच्या माणसाले एक्सपिरियन्स सर्टिफिकेट देऊन तुम्हाला रिटायर करत आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट देत आहे. काही बी यार, अक्कल नाही आहे काय तुम्हाला? चला या वीर सारथी योद्धासोबत. कंत्राटी कामगार पद्धती नागपूर महानगरपालिकेतली बंद नाही करून दाखवली तर अनंतापुरी माय नाव नाही. जय हिंद, जय सारथी. फक्त तुम्ही एकत्र या एक वेळेस, कागदोपत्री सदस्य बना ना मायाला दणका पा. काही तुम्हाला म्हणणार नाही मी कधी का तुम्ही स्ट्राईक करा रे म्हणून, आंदोलन उपोषण करा म्हणून, याची गॅरंटी माही. काही करायची गरज नाही. रस्ता एक और पूरा क्लीन चिट. मैं किसी को डरने वाला नहीं और ना डरता हूँ और ना खाता हूँ और ना मैं खाने दूंगा किसी को. मेरे को ईमानदार लोग मेरे साथ है, इसलिए तुम सब आओ, अपना सबका भला करेंगे अपन. साल 1.5 साल में 100% अपन लड़ाई जीतेंगे. मैं जितवाऊंगा ये लड़ाई आपको, सिर्फ आपके साथ की जरूरत है. जय हिंद, जय सारथी.